1 डिसेंबर आपण रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपायचं नसते. हा व्हिडिओ शतपावलांचा आपण बनवतोय. 10 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. रात्रीचं जेवण झालं की लगेच झोपू नये, शतपावली करायची आहेत. कारण जे जेवलंय, जे खाल्लंय त्याचं आपल्याला परत फॅटमध्ये रूपांतर व्हायला नको म्हणून नवीन लोकांसाठी ही थोडक्यात माहिती सांगितली. आणि ह्याच्यासोबत आपण जे शतपावली करतो त्याच्यासोबत आपण आहार, व्यायाम याबद्दलची माहिती सांगत असतोय. बाकीच्या काय काय शरीराला लागणाऱ्या गोष्टी माहिती सांगत असतोय. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पोट आणि वजन कमी करायला फक्त एकसारखा व्यायामच 1.5-2 तास केला म्हणजे उपयोगाचा नाही. त्याच्याबरोबर परत आहार पण खूप महत्त्वाचा आहे. पण उपाशी बसायचं अजिबात नाही. घरातलं जर अन्न सोडायचंच नाही, म्हणजे त्याच्यासोबत काय खायचं काय नाही खायचं हे सांगत असतोय. सगळ्यात महत्त्वाचं की प्रोटीन आणि फायबर नवीन लोकांसाठी माहिती असू द्या. प्रोटीन आणि फायबर याविषयी माहिती करून घ्या की आपल्या घरातील कोणत्या पदार्थातून आपल्याला प्रोटीन मिळतं. ते प्रोटीन आपल्याला शरीराला खूप महत्त्वाचं आहे आणि हे कमी खातून आपलं वजन वाढतं. हे कमी खाल्ल्यामुळं वजन वाढतं आणि मग परत आपण कोणतं तरी प्रोडक्ट घ्यायच्या नादाला लागतो, कोणतरी आपल्याजवळ येतो आणि आपल्याला समजावून गोड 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 बोलून मस्तपैकी आपल्या गळ्यात ते सांग टाकतो आणि आपण मग त्याला बऱ्यापैकी घेतो, थोडे दिवस खातो, तात्पुरता रिझल्ट येतो. परत ते बंद झालं की लगेच परत जे एवढं वजन कमी झालं त्याच्यात पुढचं वजन वाढतं. आणि तर हे आपल्याला काय करायचं नाही, कारण हे आपण काय लाईफ टाईम घेऊ शकत नाही. जेणेकरून आपल्या घरातलं जेवण बंद करून ते खाण्यात काय अर्थच नाही. तुम्हाला घरातलंच खायचं आहे, भाकरी खायची आहे, चपाती खायची आहे, भात खायचा आहे, त्याच्यासोबत फक्त प्रोटीनचा आहार. समजा आता मी भाकरी घेतले तर भाकरीबरोबर कडधान्याचं उसळ करा किंवा वरण करा, कडधान्याची कोणतीही रेसिपी करा, डाळींची रेसिपी करा, त्याच्यासोबत सॅलड घ्या फायबरसाठी. दुपारचं जर संध्याकाळच्या ऐवजी फक्त दिवसा जर आपण खात असेल तर त्याच्यासोबत ताक पण चालतंय. ह्या अशा गोष्टीचा बॅलन्स करायचा आहे, बॅलन्सड डाएट घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर आपण नॉनव्हेज खात असेल तर अंडी, चिकन, मासं पण सगळे उलटं करतात. अंडी, चिकन, मासं घेतात पण रसा जास्त घेतात. 100 ग्रॅम चिकनमध्ये जर 25 ग्रॅम प्रोटीन असेल तर आपण पीस कमी घेतो आणि रसा जास्त खातो. मग रस्स्यामुळे परत कॅलरीज वाढतात, परत फॅट वाढते, परत कार्ब वाढतात आणि आपलं वजन पुन्हा आणखी वाढतं आणि आपण म्हणतो कमी होत नाही, कमी होत नाही, कमी होत नाही. हे झालं. आता हे नुसतं अन्न, जेवण आणि व्यायाम ह्याच्याबरोबर बाकीच्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे मानसिक ताणतणाव. तुम्ही जर टेन्शनमध्ये कायम राहत असाल तर त्याचा पण बॉडीवरती जास्त इफेक्ट पडतो, वजन वाढतच राहतं. म्हणजे तुम्ही टेन्शन किती घेताय हे पण खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त ताणतणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, स्ट्रेस आला की शांत बसा, दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मस्तपैकी तुम्हाला जे काय वाटतंय ते देवाचं नाव घ्या किंवा काही पण घ्या, पण नाही घेतलं चालतंय, पण दीर्घ श्वास. जेवढं श्वासावरती कंट्रोल कराल तेवढं टेन्शन कमी होण्यास मदत होईल.
अशा लहान लहान पण बऱ्याच गोष्टी असतात की त्या आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. ह्या फक्त आपण करत नाही. एकदा का करायला चालू केलं की खूप त्याचा इफेक्ट पडतोय. तसंच पाणी पाणी कमी पित असाल तरी पण वजन कमी होण्यासाठी म्हणजे त्रास होऊ शकतो. वजन कमी करण्यासाठी पाणी पण खूप महत्त्वाचा रोल करतं, कारण एकतर पाण्यामध्ये आपल्या कॅलरीज कमी असतात, कॅलरीज नसतातच पाण्यात थोडक्यात. आणि त्याच्यामुळं पोटामध्ये जर आपल्या शरीराला 70 ते 75% पाण्याची गरज असते. 70 ते 75% शरीरात पाणी म्हणजे आपण काय करतोय आपल्याला कळत पण नाही, कारण एकतर आपण आपल्या हालचाली कमी झाल्या, आपण बाहेरच्या वातावरणात जास्त जातच नाही. ठराविक शेतकरी बांधव सोडलेत तर, ठराविक हार्डवर्क करणारे सोडलेत तर बऱ्याच जणांची आता लाईफस्टाईल बदललेली आहे. ठराविक म्हणतो, त्यामुळं कोणी असं की उठून बसायचं नाही की आम्ही हे करतोय ते करतोय. हल्ली काय झालं, एखाद्याला समजावून सांगताना पण प्रॉब्लेम येतो की तो लगेच काहीतरी येऊन बसतो, आम्ही हे करतोय. सगळ्यांसाठी हा एखादा मुद्दा बोललो की सगळ्यांसाठी नसतो. तर लक्षात घ्यायचं आहे की हालचाली सातत्यानं पाहिजेत आणि खाण्यामध्ये प्रोटीनयुक्त फायबरयुक्त खाणं पाहिजे, घरातलं खाणं पाहिजे, पाणी व्यवस्थित प्यायचं आहे. आणि जी झोप घेतो ती 8 आणि 10 तासच घेतली पाहिजे असं नाही. तुम्ही नुसतं लोळत बसलात तर ती झोप म्हणता येणार नाही. तुम्ही 5 तास झोपा, 6 तास झोपा, 7 तास झोपा, पण ती झोप क्वालिटीची झोप झाली पाहिजे. नाहीतर नुसतं ह्या अंगावर एकदा त्या अंगावर एकदा लोळत बसलायसा, 8 तास असं घालवलंय, त्याला झोप असं कवर झाली म्हणता येणार नाही. ह्या पण गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे आपण. तुमचं शरीर तुम्हाला सांगतं तुम्हाला काय केल्यामुळं काय होतंय. आणि बाकीच्या गोष्टी आता काय खायचं नाही, जास्त तेलकट पदार्थ खायचंच नाही म्हणून पूर्ण बंद करा म्हणलो का नाही, थोडं प्रमाण ठेवा. साखर पूर्ण बंद करा अजिबात नाही. कित्येक लोकांचे फोन येतात, साखर बंद केली, वजन कमी झालं, लय भारी वाटलं, पण नंतर आता आम्हाला थरथरतंय, चक्कर येते. मग त्यांनी थोडासा चहा घेतल्यानंतर त्यांना बरं वाटायला लागलं. कितीतरी वर्षानंतर आपण किती वर्ष आपण ते सवय लागल्यात, ते सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट झाले की मला थोडासा चहा घेतला की बरं वाटतं. म्हणून लगेच मी येऊन जर मी सायन्स सांगत बसलो, शुगर पांढरं विष, हे अशा गोष्टीपेक्षा ते पचवायच्या काहीतरी आपण नाही करायला पाहिजे. सगळीकडेच आत्ता आपण 100% healthy खाणं म्हणू शकत नाही. पालेभाज्या खूप सुंदर आहेत, चांगलं आहे, खाल्लंच पाहिजेत. पण त्या पालेभाज्यांना औषध नाही मारलं तर शेतकऱ्याने पिकवायचं काय, त्याचं शेतकऱ्यांनी चालवायचं कशावर? दुसरी गोष्ट, एवढ्या लोकांना जर नैसर्गिकरित्या पिकवत बसतो तर पुरवणं शक्य आहे का? सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. मग आपण आता हे किती भारी आपण म्हणत असतोय, मग ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला सगळ्याच गोष्टी, पण त्याच्यावरती आपण पर्याय काय करायला पाहिजे की आपली प्रतिकारशक्ती वाढवायला पाहिजे. ते पाण्यात घेऊन मीठ टाकून धुवून घ्यायला पाहिजे पालेभाज्या. ह्या अशा लहान लहान गोष्टी आहेत. मग शुगर पण खाताना प्रमाणात खायला पाहिजे, पूर्णच बंद करायला असं काही नाही. कोणतीही गोष्ट बंद करण्याची गरज नाही, फक्त प्रमाणात. कारण काय होतं, ते कायम 12 महिने किंवा कायमची लाईफस्टाईल आपल्या आयुष्यात ती घडू शकते का? एखादी गोष्ट पूर्णच वर्ज्य करायची आहे, सोडून द्यायची आहे, ते 100% कायमस्वरूपी होणार आहे का? तर त्याला प्रमाण हळूहळू कमी करा, प्रमाण हळूहळू कमी करा. पण व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा. बर्न करण्यासाठी आपल्याला व्यायामाचीच गरज आहे. जे आपण खातोय, healthy खावा किंवा अनहेल्दी खावा, ते बर्न करायचं आहे तर तुम्हाला व्यायामाची गरज आहे. मग ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. बाकीच्या तुम्हाला ज्या काही सवयी आहेत त्या हळूहळू चेंज होतील. आता रोज आपण शतपावलांचा बाकीचे व्हिडिओ बनवतोय, ह्याच्या पाठीमाग कारणच आहे की तुम्हाला सातत्यानं सवय लागावी आणि एकदा का सवय लागली की ती परत हॅबिट होऊन जातात. आणि हे सगळं करताना तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, ऐका. मोबाईलवरती वेळ घालवत असतो आपण ज्या वेळेला, हे मी काय म्हणतो, माझे ज्यावेळेस व्हिडिओ बघतात त्यावेळेस मोबाईलला वेळ घालवत बसू नका. हे तुमचा जो काय चालण्याचा व्यायाम होतोय तो तिथं वेळ जाऊ द्या. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय की फुकट वेळ द्यायचा नाही. आणि बरं तुमच्याबरोबर मी सांगताना पण मी काय करतो का, मी चालत असतोय का असंच म्हटलं का नुसतं हे करा, चाला, शतपावले करा आणि सांगितलं आणि बाजूला झालो असं आहे का? तुमच्याबरोबर मी पण करतोय, स्वतः व्यायामातला अनुभवतोय, वाचन पण असतंय, पण हे जे काय काय होतंय ते पण अनुभवतोय सुद्धा. बऱ्याच वेळा काय होतं की आपण वाचनामुळं इतकं काही होतं की सांगणं सोपं, पण प्रत्यक्षात करून सांगणं, काय म्हणतोय बघा मी, प्रत्यक्षात करून सांगणं ह्यात फरक असतो, खूप फरक असतो. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या की तो आपणाला काय पाहिजे आहे, आपल्याला काय पाहिजे आहे की आपण सवय बदलतोय, एकदम हार्ड काय करतोय काय नाही, सवय बदलतोय. लाईफस्टाईल अशी बदलायची की सहज ती जमली पाहिजे, ती लाईफस्टाईल सहज आपल्याला अंगीकृत झाली पाहिजे. त्यामुळं अतिक्रमण आपण काय करणार नाही, सहज ते आपल्याला म्हणजे चालता बोलता फिरता करता आलं पाहिजे. आता व्यायाम ठीक आहे, जेवण झालं की फक्त 10 मिनटं आपण वॉक करायचं आहे, ते पण शतपावली. वॉक म्हणजे काय, भरभर भरभर आहे का नाही? आणि ते कुटुंबासोबत, कुटुंबाला पण आपण एक वेळ देणार आहे.
ह्या गोष्टींच्याकडे आपण लक्ष देऊन आपल्या त्या चेंजेस करूया आणि लाईफस्टाईल एक नंबर बदलूया. पण त्या वेळ दिला पाहिजे, थोडा थोडा वेळ दिल्याशिवाय ते घडत नाही. तुम्ही जसा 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 एक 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 दिवस जाईल तसा तुमच्यातला बदल तुम्ही स्वतः अनुभवाल. तुम्ही फक्त पोट आणि वजन ह्या दोन गोष्टी बघत बसू नका. सवयी लावा, सवय लावा. माहिती आहे ना ते भगवद्गीतेतलं वाक्य, म्हणजे ही जी फळाची अपेक्षा करू नका, कर्म करा. कर्माची तुम्ही जी काय कर्म करता ती फळं मिळणार आहेत. आपण कर्म काय करतोय, हालचाली करतोय. मग त्यामुळे हे लक्षात ठेवा की आपल्याला काय करायचं, कसं करायचं, कधी करायचं, काय खायचं, काय नाही खायचं. हालचाली कमीत कमी कमी वेळेत पण कशा करता येतात त्याच्यावरती आपण काम करतोय. तर ह्या गोष्टी आहेत, एकदम सोपं आहे. तुम्ही त्याला लय मोठा असा डोंगर तयार केला आहे की जेणेकरून तुम्हालाच एवढी भीती घातली, तुमचं वजन वाढलं म्हणजे तुम्हाला असंच होणार आहे, तुम्हाला ते तसंच होणार, असं होणार आहे. हे काय नाही, थोडंसं चेंज व्हायचं आहे, लाईफस्टाईल बदलायची आहे, सवय बदलायची आहेत. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी सोबत आहे टाकायला. तर अशा पद्धतीनं आपलं शतपावली 10 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा. व्यायामाला मात्र कारणं सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.